महत्त्वाचा पार्ट आहे, कारण आता शहरातील रस्ते या भुयारी गटार योजनेमुळे आपल्याला खोदावे लागणार आहेत आणि परत हाऊस कनेक्शनसाठी रस्ते खोदावे लागू नये म्हणून हाही प्रकल्प मंजूर करण्यासाठी शासन स्तरावर महापालिकेचा पाठपुरावा सुरू आहे. मला अपेक्षा आहे की या दोन्ही योजनाला शासनाची मंजुरी मिळेल आणि एकत्रितरित्या पुढील दोन वर्षामध्ये लातूर शहरासाठी आवश्यक असणाऱ्या ह्या पायाभूत सुविधांचा विकास होईल आणि त्यानंतर रोड प्रकल्प त्या ठिकाणी आपल्याला महापालिकेसाठी मंजूर करून घेता येईल. लातूर शहरासाठी अमृत योजनेअंतर्गत जे काही भुयारी गटार योजनेअंतर्गत जे खोदकाम होतात त्यासाठी रस्त्याचं मजबूतन करण्या मजबूतीकरण करण्यासाठी आपण सहा कोटी रुपयाची विशेष निधी या ठिकाणी शासनाकडून मंजूर करून घेतलेली आहे. साधारणतः याची कामंसुद्धा आपण दिवाळीनंतर सुरू करण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमांतर्गत त्या अद्ययावत अशा मेकॅनिकल स्वीपर मशीन आपण खरेदी केलेल्या आहेत. त्याचबरोबर पॉटहोल फ्री रोड होण्यासाठी म्हणजे खड्डेमुक्त रो रोड असावेत यासाठी अत्याधुनिक पद्धतीचं आपण त्या ठिकाणी वाहन पॉटहोल फ्री रोडसाठी खरेदी केलेलं आहे. महाराष्ट्रातील पहिलीच महापालिका अशी आहे की जिनं हे वाहन या ठिकाणी खरेदी केलेलं आहे आणि या वाहनामार्फत लातूर शहरातील आमची जी काही याची टीम आहे त्या टीमला याचं प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे आणि खड्डे बुजवण्याचं प्रत्यक्ष काम या वाहनामार्फत आपण सुरू केलेलं आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे लातूर शहर महापालिकेचा दरवर्षी जो काही खड्डे बुजवण्यासाठी खर्च होत होता तो टाळण्यामध्ये बऱ्याच अंशी मदत होणार आहे. साधारणतः दहा टक्क्यावरती खर्च येईल अशी अपेक्षा आहे. त्याचबरोबर लातूर शहर महापालिकेला एनकॅप अंतर्गत दहा स्किड स्ट्रीट लोडर त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत आणि यामार्फत सुद्धा स्वच्छता असेल, ड्रेनेज क्लिनिंग असेल, नाला सफाई असेल या कामासाठी मॅन्युअली जो काही टाईम लागत होता त्यापेक्षा आता या यंत्राच्या माध्यमातून अधिक गतीनं ही कामं होण्यासाठी मदत होणार आहे. मागील वर्षी आपण फॉग कॅनॉन हे मशीन त्या ठिकाणी केले खरेदी केलेलं आहे. यामध्ये जी काही डस्ट पार्टिकल एम टेन जे आहेत हवेमधले, ज्यामुळं श्वसन रोग आणि आपल्याला शुद्ध हवा त्या ठिकाणी मिळण्यास अडचण येते, ते पी एम टेनचं प्रमाण कमी करण्यासाठी आपण ही मशीन खरेदी केलेली आहे. मागील वर्षभरामध्ये आपण जर बघितलं तर आपल्या पी एम टेनचा रिपोर्ट आपण दोन ठिकाणी जे काही स्क्रीन बसवले आहेत तर महाराष्ट्रातील सर्वात चांगल्या महापालिकेच्या याच्यामध्ये आपण पहिल्या तीन याच्यामध्ये महा महापालिकामध्ये राहिलेलो आहोत. पहिल्या तीन शहरामध्ये लातूर शहराचं नाव त्या ठिकाणी राहिलेलं आहे. मागील वर्षाच्या त्रेसष्टवरून साधारणतः त्रेपन्नपर्यंत आपण ते एम टेन पार्टिकलचं प्रमाण कमी करण्यामध्ये त्या ठिकाणी मदत झालेली आहे. यावर्षी एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प राज्य शासनाच्या माध्यमातून लातूर महापालिका त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील आहे. मागील वर्षी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या पुढाकाराने लातूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे पंच्याहत्तर फुटाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा त्या ठिकाणी उभारण्यासाठी मान्यता मिळालेली आहे. या पुतळ्याच्या अनुषंगानं ज्या काही जी आरमधील ज्या काही बाबी होत्या त्याच्या पूर्तता करण्यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न महापालिका आणि शासन स्तरावरून झाले. त्या सर्व मंजुऱ्या त्या ठिकाणी प्राप्त झाल्या. या आठवड्यामध्ये कला संचालनाची मान्यता त्याला प्राप्त होणार आहे. त्यानंतर जिल्हास्तरीय समितीची मान्यता होऊन सुमारे दोन महिन्यामध्ये प्रत्यक्ष कामाला सुरुवात व्हावी या असं नियोजन या ठिकाणी महापालिकेमार्फत करण्यात आलेलं आहे. मागील वर्षी डी पी सी योजनेमधून अग्निशमन सेवेचे बळकटीकरण करण्यासाठी अत्याधुनिक अशा अग्निशमन बंब किंवा फायर फायटिंग व्हेकल्स आपण त्या ठिकाणी खरेदी केलेले आहेत आणि निश्चितपणे पदभरतीमध्ये आपल्याला अतिशय एक्सपर्ट असा स्टाफ मिळालेला आहे. अग्निशमन अधिकारीसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला प्रशिक्षित असे अग्निशमन अधिकारी मिळालेले आहेत आणि अग्निशमन विभागाचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने होण्यासाठी ह्या सर्व फायर फायटर आणि या नवीन स्टाफच्या मदतीने आपल्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे. त्याचबरोबर फायर फायटिंगचं काम करताना हे जे काही फायर फायटर्स आहेत त्यांना अत्याधुनिक अशा पद्धतीचे गणवेश, बूट, हेल्मेट जे काही फायर प्रूफ असतील याहीसाठी आपण या वर्षामध्ये फायर सिक्युरिटी सूट आणि प्रॉक्झिमिटी सूट हे घेण्याची तरतूद अंदाजपत्रकामध्ये केलेली आहे. त्याचबरोबर यावर्षी शासनाकडून अग्निशमन केंद्र बांधण्यासाठी, कारण लातूर शहर महापालिकेचं अग्निशमन केंद्र एम I D सीमध्ये आहे, जे एम I D सीच्या जागेवर आहे. एक आपण सब फायर स्टेशन आपण गांधी चौकात बांधलेलं आहे. त्याचप्रमाणे विवेकानंद चौक येथे अत्याधुनिक असं एक नवीन फायर स्टेशन आपण यावर्षी त्या ठिकाणी बांधकाम सुरू करत आहोत. ह्या सर्व विशेष बाबी ज्या मागील वर्षभरात केलेल्या आहेत आणि पुढील वर्षी आपण जे काही महत्त्वाकांक्षी प्रकल्प या ठिकाणी करत आहोत, या सर्व अंदाजपत्रकात हे करत असताना, अंतर्भूत करत असताना लातूर शहरातील सर्व ज्येष्ठ नागरिक, सामाजिक संघटना, त्याचबरोबर सर्व तज्ज्ञ व्यक्ती यांनी केलेल्या ज्या सूचना आहेत त्यामध्ये उत्पन्नात वाढ होणं, खर्चात बचत होणं, सेवा आणि सुविधांचा दर्जामध्ये सुधारणा होणं, शहराच्या विकासाच्या दर्जात्मक वाढ होणं, या सर्व ज्या काही सूचना आहेत त्यांचा यथायोग्यप्रमाणे याच्यामध्ये आपण अंतर्भूत करण्याचा प्रयत्न महापालिकेमार्फत केलेला आहे.
महापालिकेची आर्थिक बाजू भक्कम बनवून आर्थिक स्वावलंबन प्राप्त करण्याच्या दृष्टीने महापालिकेच्या मोठ्या प्रमाणावर देय असलेल्या रकमांचा नियोजनबद्ध व कालमर्यादित परतावा करण्यासाठी तसेच लातूर शहर व भविष्यात होऊ घातलेली शहर हद्दवाढ या सर्व यामधील नागरिकांना दर्जेदार आणि आवश्यक अशा नागरी सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या अंदाजपत्रकाच्या माध्यमातून महापालिका करत आहे. लातूर शहर महापालिकेच्या उत्पन्नाच्या बाबी अत्यंत मर्यादित स्वरूपाच्या असून ही परिस्थिती व वस्तुस्थिती समोर ठेवून करामध्ये यावर्षी आपण कुठलीही वाढ न करता सदर अंदाजपत्रक तयार केलेले आहे. लातूर शहरास यावेळेस स्वच्छ, सुंदर आणि भारतामधील काही अतिशय नावाजलेल्या शहरामध्ये स्वच्छ शहरामध्ये गणना व्हावी या अनुषंगानं यावर्षीचं प्लॅनिंग महापालिकेनं केलेलं आहे. मला निश्चितपणे अपेक्षा आहे की आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व लातूरचे नागरिक महापालिकेच्या या स्वच्छ लातूर होण्याच्या उपक्रमाला अतिशय सहभागपूर्ण असा प्रतिसाद देतील आणि लातूर शहराला यावर्षी स्वच्छ लातूर बनवण्यासाठी त्या ठिकाणी मदत करतील. शहरातील नागरिकांनी सह असा सकारात्मक सहभाग नोंदविल्यास आपल्या लातूर शहर महापालिकेच्या वतीनं जे काही महापालिकेचे अनिवार्य आणि ऐच्छिक कर्तव्य आहेत ते कर्तव्य बजावण्यामध्ये निश्चितपणे महापालिकेला मदत होईल आणि अशा या सकारात्मक सहभागाची मी आपल्यामार्फत लातूर शहराच्या सर्व जनतेकडून अपेक्षा करतो. धन्यवाद. डिटेल बजेट वाचून दाखवण्याची अपेक्षा तुम्ही कॉप्या द्या अगोदर सगळ्यांना.
मला एक
नाही, बजेटची कॉपी द्या एक एकच मिनिट.
जे भोजन झाल्यावर तुझ्या.
नाही द्या ना एकदा वाचू तर तो पण. हां, बजेट कॉपी द्या अगोदर. हां बोला
या अर्थसंकल्पात तुम्ही बरंच काही सांगितलं, पण भाजीपाला जे मार्केट आहे, भाजी मार्केट, त्याचं काही नाही केलं तुम्ही.
जी.
नळाला सतत पिवळं पाणी येते, त्या संदर्भात काही केलं नाही. या शहरामध्ये कत्तलखाने जे आहेत ना, त्यामुळं कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो, त्या संदर्भात पण तुम्ही काही केलं नाही. मोकाट जनावरं आहेत, मोकाट गायी आहेत, डुकरं आहेत, त्याचा बंदोबस्त कसा करायचा आहे या संदर्भात काही केलं नाही. आणि या सगळ्या
एक एक याच्यावर बोलू का? पहिला प्रश्न तुम्ही केला भाजीपाला विक्रेत्यांचा. निश्चितपणे अतिशय महत्त्वाचा आणि शहरवासीय आणि जे आजूबाजूच्या गावामधून येणारे शेतकरी आहेत त्या दोघांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. कुठल्याही सेवा सुविधा पुरवताना आपण दोन्ही बाबीचा साकल्याने त्या ठिकाणी विचार करण्याचा प्रयत्न नेहमीच करत असतो. लातूर शहरातील रहदारीची समस्या, कारण मागील काही वर्षांमध्ये ऑटोमोबाईल्स क्षेत्रामध्ये झालेली जी प्रगती आहे त्या प्रगतीमुळे निश्चितपणे प्रत्येक शहरामधील वाहनांची संख्या ही निश्चितपणे बूम झाल्याप्रमाणे त्या ठिकाणी वाढलेली आहे, हे कोणालाही नाकारता येणार नाही. आणि त्याचबरोबर मग ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी व्हावं त्यासाठी उपाययोजनाची जबाबदारी महापालिका, पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासनावर असते. त्यासाठी आवश्यक उपाययोजनेचा भाग म्हणून रहदारीला अडथळा करणारे जे काही बाबी आहेत त्याला कंट्रोल करण्याचे मेजर्स संयुक्तपणे त्या ठिकाणी हाती घेण्यात आलेले आहेत. पण हे मेजर्स हाती घेताना कोणाच्याही रोजगारावर त्या ठिकाणी परिणाम होऊ नये म्हणून महापालिकेनं या सर्व यांचं पुनर्वसन करण्यासाठी आपण आठवडी बाजाराची संकल्पना त्या ठिकाणी राबवलेली आहे. मला आपणामार्फत सर्व नागरिकांना आणि यांना सर्व विक्रेत्यांना विनंती करायची आहे, ही संकल्पना खरोखर आपण जर राबवली, कारण दोन ठिकाणी त्याला उत्स्फूर्त असा चांगला प्रतिसाद मिळाला, परंतु इतर ठिकाणी अद्यापही म्हणावा तसा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळालेला दिसत नाहीये. एक गोष्ट आपण जर लक्षात घेतली, सर्व नागरिकांनी आणि सर्व विक्रेत्यांनी या योजनेला जर प्रतिसाद दिला तर शहराच्या वाढत्या जे ट्रॅफिक आहे त्याला कंट्रोल करणं आणि शहरातल्या विविध भागातील नागरिकांच्या दैनंदिन भाजीपाला, फळ ह्याच्या ताज्या जी मागणी आहे, ताज्या फळ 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 विक्रेता असतील किंवा ता ताज्या भाज्या असतील याची मागणी आहे, त्याची गरज भागवण्यासाठी त्या ठिकाणी मदत होणार आहे. महापालिकेने केलेल्या नियोजनाप्रमाणे निश्चितपणे याही वर्षी आपण ते स्ट्रिक्टली राबवण्याचा प्रयत्न करू. दुसरा प्रश्न आपण मांडला पिवळ्या पाण्याविषयी. याचा आम्ही टेक्निकल अनालिसिस, कारण हा प्रश्न साधारणतः चार वर्षापूर्वी आला होता. काही निरी या संस्थेमार्फत आपण संस्थेकडे त्याचे सॅम्पलसुद्धा पाठवले होते. वेगवेगळ्या याच्यामध्ये टेक्निकल एक्सपर्ट जे काम करतात ह्यांनासुद्धा आपण हे नमुने पाठवले होते. साधारणतः लातूर, धनेगाव या पट्ट्यामध्ये साधारणतः हीट कालावधी वाढल्यानंतर आणि त्या दरम्यान जर पाण्याचं आवर्तन सोडलं गेलं तर जे गढूळपणा आणि शेवाळ वर येतं त्या ठिकाणी हा पिवळेपणा पाण्याला येणं आणि त्याला गंध येणं ही समस्या मागील चार वर्षापूर्वी पण उद्भवली होती. त्यावर उपाय म्हणून महापालिकेनं क्लोरीन डायऑक्साईडचं प्रमाण त्या ठिकाणी त्याच्यात मिश्रित करून ह्या पिवळेपणाच्या याच्यावर आपण त्या ठिकाणी उपाय केलेला आहे. याच्या पुढचा उपाय म्हणून आपण त्यासाठी एक नवीन टेक्नॉलॉजी त्या ठिकाणी महापालिकेसमोर सादर करण्यात आलेली आहे. त्याची एक व्हिजिट आमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पुण्याला जाऊन करणार आहेत. पुण्यामध्ये त्याचा त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग होतो आणि ही जर टेक्नॉलॉजी शासन मान्य आणि अप्रूव्ह झाली तर त्या ठिकाणी आपण ॲलम, ब्लिचिंग, हा क्लोरीन डायऑक्साईड वगैरे हे कुठलंही न करता आपण ते अतिनील किरणाचा मारा करून त्यामधील जे मायक्रोबॅक्टेरिया आहेत त्याच्यावर प्रक्रिया करणार आहोत आणि अतिशय स्वच्छ आणि जे रॉ आपण कुठल्या ह्या कंपन्या जे पाणी विकतात त्या दर्जाचं पाणी देण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. हां, तर त्या दृष्टीनं अगोदर एक व्हिजिट महापालिकेच्या इंजिनियरची होईल आणि त्यामध्ये जर आपल्याला ते अतिशय ऑथेंटिक असं सोल्युशन आढळून आलं तर त्यासाठी सुद्धा महापालिका प्रयत्न करणार आहे. सध्या पिवळ्या पाण्याचा प्रश्न आपण सोडवण्यामध्ये यशस्वी झालेला आहोत. तिसरा आपला विषय होता कत्तलखाने. कत्तलखान्याच्या अनुषंगाने सांगू इच्छितो की लातूर शहर महापालिकेचा मंजूर विकास आराखडा जो शासनानं मंजूर केलेला आहे यामध्ये कत्तलखान्यासाठी आरक्षित जागा त्या ठिकाणी नाही आहे. मागील वर्षी आपण या आराखड्याला जी मुदत पूर्ण झाली असल्यामुळे लातूर शहर महापालिकेसाठीचा नवीन विकास आराखडा बनवण्याचं काम त्या ठिकाणी हाती घेतलेलं आहे. परंतु दुर्दैवानं जी आरक्षणं आपल्याला महापालिकेच्या क्षेत्राच्या अनुषंगाने आवश्यक असतात त्याचा एक्झिस्टिंग लँड यूज मॅप आपण तयार केल्यानंतर असं लक्षात येतं की आवश्यक त्या प्रमाणात जागा शहरामध्ये उपलब्ध नाही आहे. यावर उपाय म्हणून हद्दवाढीचा जो प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आलेला आहे त्याचा पाठपुरावा महापालिकेमार्फत सुरू आहे. निश्चितपणे हद्दवाढीचा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर हद्दवाढीचा जेव्हा आपण विकास आराखडा तयार करू त्या विकास आराखड्यामध्ये लातूर शहराचा हा वर्षानुवर्ष जो प्रलंबित असलेला प्रश्न आहे त्या प्रश्नावर तोडगा त्या ठिकाणी करण्याचा महापालिकेचा प्रयत्न असेल. आणखी
तर पाणी
माईक द्या, माईक द्या.
पाण्याची जी सुविधा आहे, आता किती दिवसाला पाणी दिलं जात आहे? पाणी नियमित द्यायसाठी काय योजना करणार होता?
निश्चितपणे आपला सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न हा लातूरला पाण्याचा आहे. आपल्याला माहीत आहे दोन हजार सोळामध्ये आपल्यावर भीषण अशी पाण्याची समस्या उपलब त्या ठिकाणी उद्भवली होती. लातूर शहराला मागील पूर्ण वर्षभर आपण आठवड्यातून दोन वेळेस पाणी पुरवठा त्या ठिकाणी केलेला आहे. मागील महिनाभरामध्ये पिवळ्या पाण्याची समस्या जेव्हा आपल्यासमोर उद्भवलेली आहे तर त्याच्यावर आपण उपाययोजना करताना अनिवार्यपणे आपल्याला पाण्याचा सेटलिंग टाईम त्या ठिकाणी वाढवावा लागलेला आहे. पाण्याचा सेटलिंग टँकमधला टाईम वाढवावा लागल्यामुळे त्याचा वितरणावर निश्चितपणे परिणाम झालेला आहे. काही भागांमध्ये आठवड्यातून दोन दिवस जो पाणी पुरवठा आपण नियमितपणे करत होतो तो आता आठवड्यातून एक दिवसावर आलेला आहे. हे साधारणतः पुढच्या पंधरा दिवसामध्ये हे नियोजन आठवड्यातून दोन दिवस जो आपण वर्षभर पाणी पुरवठा केलेला आहे त्याप्रमाणे नियमितपणे करण्यात येणार आहे. आणि मी अंदाजपत्रक सादर करताना जे सांगितलेलं आहे की योजनेचा पाणीपुरवठा योजनेचा दुसरा टप्पा मंजुरीस्तव शासन स्तरावर आहे, ज्यामध्ये आपल्याला नवीन W T P water treatment plant आणि त्या ठिकाणी नवीन अकरा ई एस आर आणि शहरामध्ये साधारणतः साडेतीनशे किलोमीटरच्या डिस्ट्रीब्युशन लाईन्स हा टप्पा मंजूर झाल्यानंतर आणि याचं काम त्या ज्याला अपेक्षित कालावधी दोन वर्ष आहे हे पूर्ण झाल्यानंतर आपल्याला दैनंदिन पाणी पुरवठ्यासाठी निश्चितपणे त्या ठिकाणी जाता येईल.
ड्रेनेजचं काम शहरामध्ये चालू आहे, या संदर्भात आपण पालकमंत्र्याकडे, आपण म्हणजे मी मागच्या वेळी विचारला होता की योग्य पद्धतीने होत नाही, त्याची पाईपलाईनचं लेवल मॅनेज होत नाही. तर शहरात तुम्ही जवळपास आता नव्वद किलोमीटर अशी कामं केलेली आहेत, तर त्यातल्या आम्ही दाखवू त्या कामाचं तुम्ही थोडंसं परीक्षण करता येईल का? ते ते काम योग्य झाले का कसं काय?
निश्चितपणे करता येईल, निश्चितपणे करता येईल, परंतु आपल्याला एक बाब निश्चित आणून देतो की लेव्हल मॅच झाल्याशिवाय आपण त्याला कामापुढे करू देत नाही. पण आपली निश्चितपणे जिथे शंका आहे मला तुम्ही कळवा, आपण त्याचं आपल्या समक्ष तिथं पुन्हा परीक्षण करू.
नाही, आपण आता सध्या म्हणजे अगदी मॉडर्न सिटीकडे वळत आहोत, बरोबर आहे. आणि या लातूर शहरामध्ये ज्यावेळेला नगरपालिका होती त्यावेळेला शहराच्या तीन बाजूला भाजी मंडई होती, स्वतंत्र भाजी मंडई. आणि आठवडी बाजार ही जी ग्रामीण भागातली संकल्पना आहे ती पुन्हा तुम्ही शहरात राबवणार आणि पुन्हा म्हणणार की आपण ताजं भा हे झालं. आठवडी बाजारातली भाजी ही ताजी सात दिवस कशी राहील? तर तुमचा समज आहे की प्रत्येकाच्या घरी मग फ्रीज आहे.
बोलू.
हा बोला.
निश्चितपणे आपण जी हे मांडली की आठवडी बाजाराची संकल्पना जी ग्रामीण भागामध्ये आहे, ग्रामीण भागात आठवडी बाजार आठवड्याला एकदा भरतो. आपण जे नियोजन केलंय हा आठवड्यातील वेगवेगळ्या दिवशी शहरातल्या वेगवेगळ्या भागात भरणार आहे. म्हणजे शहरातला नागरिक हा काही म्हणजे मी जर ठरवलं तर मी एका तासात पूर्ण लातूर फिरून येतो. ज्याला ताजा भाजीपाला पाहिजे त्यांना आजचा बाजार कुठं भरलाय तिथे जाऊन तो घ्यायचा आहे. म्हणजे असं नाही की त्यांना फ्रीजमध्ये सात दिवस <laughs> साठवून ठेवायचा आहे.
म्हणजे महापालिके महापालिकेत आल्यास कुणाकडे जायचं आहे हे खाली विचारायचं आणि फिरायचं, तसं आहे ते.
हॅलो सर,
सॉरी, मला ऐकायला नाही आलं. नाही, त्याचं आपण जाहीर प्रकटन आपल्यामार्फत देऊ.
सर एक मिनिट सर.
त्याची प्रसिद्धी करा.
सर, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आपण शहरामध्ये पथविक्रेता धोरण आत्ता राबवलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, पंतप्रधान पथविक्रेता आत्मनिर्भर निधी आपण एवढ्या मोठ्या कोट्यावधी प्रमाणात देतो आणि पथविक्रेता धोरणच नाहीये. मग हे निधी घेऊन यांनी व्यवसाय करायचा कुठं आणि तुमच्या दंडाला कितपत पात्र ठरायचं? तुमचे अधिकारी ट्रॅफिकवाले सगळे जाऊन दंड मारतात, तुम्ही त्यांना पथविक्रेता धोरण राबवून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे कधी देणार आहात? आणि आता ह्याच्यात सुद्धा तो उल्लेख नाहीये, त्याचा जरा खुलासा करावा.
निश्चितपणे अतिशय चांगला प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे. केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे माननीय सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले होते त्याप्रमाणेच केंद्र शासनाने धोरण पथविक्रेता धोरण ठरवलेलं आहे. या ठिकाणी महापालिकेच्या स्तरावर पथविक्रेता समितीची स्थापना निवडणूक उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी पार पडण्यात आलेली आहे. ही समिती त्या ठिकाणी गठीत झालेली आहे. समितीची सभा पण त्यांनी आयोजित केलेली आहे. पथविक्रेता धोरणाची अधिसूचना तयार करण्याचं काम या समिती लेवलला सध्या सुरू आहे आणि लवकरच या समिती या समितीमध्ये पथविक्रेत्यांचे प्रतिनिधी आहेत, शासनाचे प्रतिनिधी कमी आणि पथविक्रेते जे आहेत मूळ ते निवडून आलेले पथविक्रेते यांचे प्रतिनिधी आहेत. त्यांच्या माध्यमातूनच हे अधिसूचना तयार करण्यात येणार आहे. त्याचं गॅझेट नोटिफिकेशन करून त्यानंतर पथविक्रेता धोरणाची अंमलबजावणी महापालिका स्तरावर करण्यात येणार आहे.
सर, राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमांतर्गत आपण प्रदूषण नियंत्रणासाठी चार मशीनी या खरेदी केलेल्या आहेत, परंतु या आपल्या अंदाजपत्रकामध्ये परंतु या अंदाजपत्रकामध्ये कुठेही वृक्ष लागवड किंवा संगोपनाची कुठेही ते व्याख्या नाही किंवा उल्लेख नाहीये. तर लातूर शहरामध्ये जास्त प्रमाणामध्ये वृक्षतोड केली जाते हे आपल्याला वाटतंय, परंतु यामध्ये जे प्रदूषण नियंत्रणासाठी वृक्ष लागवडीची संगोपन लागवड गरजेचं आहे लातूर शहरामध्ये.
अतिशय चांगली अशी आपली सूचना आहे. निश्चितपणे आपण एनकॅप हा जो कार्यक्रम आहे, हा एनकॅप कार्यक्रम जो डिझाईन झालेला आहे तो पर्टिक्युलरली जे एम टेन का पी टेन काय एम टेन हे जे म्हणजे धुलीकण जे आहेत हवेमधले, या धुलीकणावर नियंत्रण करून भारताला श्वसनमुक्तीचे जे रोग आहेत, श्वसनामुक्तीच्या रोगापासून मुक्त करण्यासाठीचा हा प्रोग्राम आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने केंद्र शासनाच्या गाईडलाईननुसार जे काही अनुज्ञे होतात ते प्रकल्प आपण त्या ठिकाणी अनुज्ञे घेत करत असतो. वृक्षाची लागवड करणं हे अतिशय महत्त्वाचं काम आहे. महापालिकेकडे जो काही वृक्षनिधी स्वरूपात ऐंशी लाख रुपये जमा आहेत, या ऐंशी लाख रुपयामधून आपण वृक्ष लागवडीचा कार्यक्रम यावर्षी हाती घेतलेला आहे. हे आपण त्याला वृक्षनिधीच्या खाली तरतूद ठेवलेली आहे.
सर, फॉगर फॉगर
आपण म्हणताय पंधराव्या वित्त आयोगातून जी आरोग्य केंद्र उभा केली, ही नागरिकांच्या घराजवळ उभा केली असं म्हणताय, पण याच्यामध्ये एक दोन नागरी आरोग्य केंद्र एम I D C मध्ये जिथे वस्तीच नाही, एक नागरी आरोग्य केंद्र आर्वी ग्रामपंचायतमध्ये जे की आपला काही संबंध नाही, एक नागरी आरोग्य केंद्र पटेल चौकाच्या दवाखान्यात, बाळासाहेब ठाकरे दवाखाना आणि आरोग्यवर्धिनी केंद्र आपलं हे हे दोन्ही एकाच इमारतीत, एक इकडे वस्तीत एक इकडे.
आपण सुचवा कुठल्या एरियामध्ये करायचं तिथं पण करू आपण. हां
सर, फॉगर मशीन जो आपण आणलेली आहे महानगरपालिकेने, तुम्ही आता म्हणालात धुळीतले जे काही स्मॉल पार्टिकल्स जे आहेत त्याच्याने श्वसनाला हानी होते किंवा श्वसन रोग होतात, या बाबतीत आपण ती मशीन फिरवतो पण ती फिरताना कधी दिसत नाही.
हां हा चांगला प्रश्न आहे, कारण त्याच्यामध्ये हां
तिच्या वेळा काय आहेत?
आपण काय झालं की सुरुवातीला जेव्हा ही फिरवायला सुरुवात केली तर ते आमच्या कर्मचाऱ्यांना मारहाणीपर्यंत प्रकरण होण्याचं, कारण ते पाणी जेव्हा रोड पण क्लीन होतो, झाडावर जी धूळ बसले ते पण क्लीन करतो, तर आपण ते मध्यरात्री किंवा रस्त्यावर कुणी नसताना ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण काय करतो की स्टेडियममध्ये, कारण सकाळीच नागरिकांना फिरण्याचं प्रमाण त्या ठिकाणी खूप आहे, सध्या टँकरद्वारे तिथं आपण महापालिकेमार्फत पाणी त्या धुळीवर मारत आहोत, तर स्टेडियममध्ये सकाळच्या वेळेला दोन तास ते ठेवणं आणि रात्रीला साधारणतः साडे अकरा बारा नंतर प्रत्येक चौकामध्ये ती एक एक तास ते फॉगिंग करणं, असं आपण त्याचं नियोजन करत आहोत. हां हां बद्दल सर.
सर,
वृक्षारोपण
एक मिनिट, बद्दल साहेब बोलताय. हां
वृक्षारोपण गतवर्षी झालं का? कुठल्या भागात झालं? एक. दुसरा प्रश्न, जलपुनर्भरण या संदर्भात काही श- आपण काही भूमिका अवलंबली आहे का? त्यालाच लागून ग्रीन बेल्ट किती आहेत, किती नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या ताब्यात आहेत, किती विकसित झाले आहेत आणि त्याची अवस्था काय आहे?
बद्दल साहेबांनी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. या ठिकाणी वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन हा दरवर्षी महापालिकेचा त्या ठिकाणी अजेंडावरचा कार्यक्रम आहे. मला या ठिकाणी आनंद होतो की लातूर शहरामध्ये नागरिक एवढे सजग आहेत, नागरिकांच्या काही संस्था आहेत, स्वतः सर्व नागरिक हे स्वयंप्रेरणेने त्या ठिकाणी या वृक्ष संवर्धनासाठी प्रयत्न करतात. लातूर महापालिकेमार्फत सुद्धा जे वृक्षारोपण करण्यात येतं, आपल्या डिव्हायडरमधलं वृक्षारोपण आहे, त्या वृक्ष संवर्धनासाठी आपण उपाययोजना करत असतो. ग्रीन बेल्टमध्ये वृक्षारोपण त्या ठिकाणी करण्यात येतं. ग्रीन बेल्टमध्ये झालेले अतिक्रमण हा एक विषयसुद्धा आपल्यासमोर आहे. जो प्रश्न उपस्थित झालेला आहे, ग्रीन बेल्ट यावर्षी आपण त्याचं सर्व नागरिकांना मोबाईलवर कुठं ग्रीन बेल्ट आहे, त्याचा एरिया किती आहे हे विकसित करण्याचं सॉफ्टवेअर उपायुक्त मालमत्ता यांच्या अध्यक्षतेखाली आपण ते सुरू करत आहोत. साधारणतः एक महिन्याभरामध्ये महापालिकेच्या मालकीच्या सर्व ग्रीन बेल्टची, कारण काही याच्या संचिकासुद्धा आता स्कॅनिंगमध्ये आम्हाला असं आढळून आले काही संचिका पण महापालिकेमध्ये दिसून येत नाहीत, त्यांचा पण शोध सुरू आहे. तर या वर्षीपासून आपण सर्व महापालिकेच्या मालकीचे ग्रीन बेल्ट, महापालिकेच्या मालकीच्या सर्व स्थावर मालमत्ता यांचं गुगल लोकेशनसह त्याच्या एरियासह क्लिक केल्यानंतर आपल्याला तिथं महापालिकेची मालमत्ता दिसून येईल, असं ते सॉफ्टवेअर त्या ठिकाणी विकसित करत आहोत.
एक प्रश्न आहे सर.
रस्त्याच्या वर जे तुम्ही आता म्हणालात जे दुभाजक आहे त्याच्यातलं जे गार्डन आहे, जे काही वृक्षारोपण आपण केलेली आहे, त्या दुभाजकाला जर एकदा निरखून पाहिलं तर काय होतंय, ज्याला जाळी बसवलेली आहे, ज्यावेळेस महापालिकेकडनं पाणी दिलं जातं वृक्षांना आणि त्या फ्लोमध्ये काय होतं, ती माती रस्त्यावर येते आणि परत धुळीचं प्रमाण वाढत जातं, त्याला काही करता येईल का?
निश्चितपणे हा चांगला प्रश्न आहे. आता आपण त्यासाठी एंड टू एंड रोडचं त्या ठिकाणी टॉपिंगचं काम आणि त्याला लागून पेवर ब्लॉकचं काम हाती घेत आहोत. आणि जे पाणी टाकताना जी काही माती खाली येते त्यासाठी आपण त्या प्रकारे सूचना देऊन ते पाणी वृक्षांना देताना व्यवस्थितपणे देता यावं यासाठी आपण उपाययोजना करू.
सर, लातूर शहरामध्ये असा एक वर्ग आहे जो की विवेकानंद चौक चौकामध्ये थांबतो, गंजगोलाईमध्ये थांबतो, शिवाजी चौकामध्ये थांबतो आणि पाच नंबरलाही थांबतो. तो म्हणजे श्रमिक वर्ग आहे, कामगार वर्ग आहे, बांधकाम वर्ग आहे. आणि हा काम शोधण्याचे मिळावं म्हणून तो त्या ठिकाणी तो वर्ग थांबतो. परंतु या लोकांना पोलीसही थांबू देत नाहीत, तिथले अनेक लोक थांबू देत नाहीत आणि म्हणून त्यांची काम करण्याची जी करण्यासाठी जे थांबतात त्यामुळं त्यांची अडचण होते. या प्रसंगी मी निदर्शनास आणून देऊ इच्छितो की जर कामगारांसाठी आपण व्यवस्थितपणाचे जर लातूर शहरामध्ये नाके जर निर्माण करून त्यांना थांबण्याची जर व्यवस्था जर केली तर निश्चितपणानं त्यांची सोय होईल, अशी माझी या ठिकाणी आपल्याला विनंती.
अतिशय श्रमिकांच्या दृष्टीनं महत्त्वाचा असलेला जिव्हाळ्याचा हा विषय आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सकाळपासून या श्रमिकांची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी संख्या असते. मला सांगायला आनंद वाटतो की महापालिकामार्फत ज्या बिल्डिंग परमिशन दिल्या जातात तर ह्या बिल्डिंग परमिशन देताना प्रत्येक विकसकाकडून एक टक्क्याप्रमाणे आपण बांधकाम कामगार शुल्क त्या ठिकाणी वसूल करतो आणि तो शासनाला जमा करतो. महापालिका लातूरचा जर विचार केला तर मागच्या वर्षभरामध्ये साधारणतः दहा ते पंधरा कोटी रुपयाचा महसूल त्या ठिकाणी शासनाला कामगार उपकराच्या माध्यमातून जमा करण्यात आलेला आहे. हा प्रश्न जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज चौकामधील श्रमिकांचा प्रश्न जेव्हा समोर आला तेव्हा माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे बैठकीमध्ये हा जो कामगार उपकरामार्फत जमा होणारा निधी जो कामगार आयुक्त यांच्या कार्यालयाकडे शासनामार्फत जातो आणि कामगारांसाठी आवश्यक योजना त्यामधून राबवाव्यात अशा लेबर डिपार्टमेंटला त्या ठिकाणी सूचना आहे. मग माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत यावर सविस्तर चर्चा होऊन कामगार विभागाला लातूर कलेक्टर ऑफिसच्या बाजूला जो कॉर्नर आहे, मोकळी जागा आहे, त्या ठिकाणी अत्याधुनिक असं एक शेड या श्रमिकांसाठी उभारावं कामगार विभागानं. त्या ठिकाणी पिण्याची पाण्याची व्यवस्था, श्रमिकांना बसण्याची सावलीची व्यवस्था आणि त्या ठिकाणी टॉयलेटची व्यवस्था ह्या सर्व त्या ठिकाणी कराव्यात असा प्रस्ताव लातूर लेबर विभागानं करावा असे जिल्हाधिकाऱ्यांनी आदेशित केलेला आहे. त्यासाठी आवश्यक जी एन ओ सी आहे ती महापालिकेनं तात्काळ लेबर विभागाला देऊन टाकलेली आहे. अपेक्षा अशी आहे की लेबर विभागामार्फत हा प्रस्ताव तात्काळ.